तीस एप्रिल दोन हजार पंचवीस अक्षय तृतीया करा आणि केळी कोणासाठी पूजावे? आई हयात नसेल तर, वडील हयात नसतील तर, दोन्हीही हयात नसतील तर. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी अक्षय तृतीया आहे. तर त्या दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे? या दिवशी स्नान दान केलेले कधीही वाया जात नाही. अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारा. म्हणजे तुम्ही जेवढी या दिवशी दानधर्म पूजापाठ करून तसेच पितरांची पूजा करून त्यांचा आशीर्वाद मिळवून, तसेच आणि एक म्हणजे लक्ष्मी विष्णूंची पूजा, या सर्वाचे जे आपल्याला फळ मिळणार आहे ते अक्षय असणार आहे. म्हणून हा दिवस वाया घालवू नका. तर तुम्हाला काय करायचे आहे बघा, सकाळी उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालून पहिले काम आहे ते म्हणजे सूर्याला अर्घ द्यायला विसरू नका. सूर्य बघा कोणतीही अपेक्षा न ठेवता सर्व जगाला प्रकाश देतात. सूर्यदेव आहे म्हणून आपण जगतोय. सूर्यासारखा निरपेक्ष दानाचा धनी या जगात नाही. म्हणून या उपकारकर्त्याची काही ना काही सेवा करून परतफेड करण्याची संधी आपल्याला येते. म्हणून या दिवशी सूर्याला अर्घ देणे विसरू नका. नंतर तुम्हाला दुसरे काम हे आहे की पुन्हा तांब्यात अर्घ घेऊन त्यात एखादे फूल टाकून दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या पितरांना अर्घ अर्पण करायचे आहे. यामुळे आपले पितर खुश होतात आणि आपल्याला जर पितृदोष लागलेला असेल तर तो दूर होतो. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. यानंतर पुढचे काम म्हणजे घरातील देवपूजा. तुम्ही देवपूजा करून घेऊ शकता. देवपूजा करताना तुम्हाला जे जे मंत्र येतात ते मंत्र म्हणत पूजा करायची आहे. या दिवशी जेवढे तुम्ही कराल तेवढे ते फलदायी ठरणार आहे. तर बघा, पुढचे काम म्हणजे अक्षय तृतीयाची पूजा आपल्याला करायची आहे. मित्रमैत्रिणींनो, माहिती आवडली तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर तुम्हाला काय करायचे आहे, रांगोळी काढायची आहे, त्यावर चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्यानंतर लाल कपडा अंथरून घ्यायचा आहे.
आणि एक छोटा मातीचा कर घ्यायचा आहे. त्यामध्ये अखंड तांदूळ भरून घ्यायचे आहेत. त्यावर एक दोन पाच रुपयाचे नाणे ठेवायचे आहेत. तसेच एखादा सोन्याचा दागिना ठेवायचा आहे. त्याला आपण अक्षयपात्र असे म्हणू शकता. त्याच्या बाजूने हळद कुंकू लावून घ्या. या दिवशी सोने खरेदी करतात. तुम्ही जर सोने खरेदी केले असेल तर ते पूजेत ठेवा, नसेल तर तुमच्याजवळ असणारा एखादा दागिना ठेवू शकता आणि त्या दागिन्याला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. तुम्हाला जर मातीचे भांडे मिळाले नाही तर घरातील पितळे तांब्याच्या तांब्यामध्ये देखील पूजा करू शकता. बघा, या अक्षय पात्राची पूजा का करायची तर आपल्या घरात कधीही धन धान्याची कमी होऊ नये म्हणून पूजा केली जाते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब जरूर करा. आता आपल्याला पितरांची पूजा करायची आहे. एक करा घ्यायचा आहे म्हणजे मातीचे बोळके, ते घेऊन त्याला चंदन लावून घ्या. मी अगोदर जे अक्षयपात्राची पूजा केली त्याच्या शेजारीच एक प्लेट घेऊन त्याच्यामध्ये हे बोळके पाण्याने भरून ठेवायचे आहे. प्लेटमध्ये का ठेवायचे, कारण हे बोळके पाजरेल आणि पूजेमध्ये ओले होऊन होईल म्हणून प्लेटमध्ये हे बोळके ठेवा आणि तुमच्या इच्छेनुसार फुलांची थोडी सजावट करू शकता. तर पितरांची पूजा या बोळक्यामध्ये पाणी भरून अक्षय तृतीयेला त्याची पितरांच्या नावाने पूजली जातात. तर बघा, थोड्या मोठ्या आकाराचे एक बोळके घेऊन ही पूजा करतात, त्याला केळी म्हणतात. तर बघा, करा कधी पुजतात आणि केळी कधी पुजतात ते नक्की जाणून घ्या. करा वडील जर हयात नसतील तर करा पूजायचा असतो. केळी हयात आई हयात नसेल तर केळी पुजतात आणि ज्यांचे आई वडील दोन्ही हयात नसतील तर दोन्हीही पुजतात.
तर मित्रमैत्रिणींनो, हे नक्कीच जाणून घ्या. जसे करा पाण्याने भरून ठेवली तसेच केळीही पाण्याने भरा, त्याच्या खाली परात ठेवा, कारण करापेक्षा केळी ही आकाराने मोठी असते, त्यामुळे तुम्ही नक्कीच परात ठेवू शकता. आणि त्या केळीलाही गंधगोळी लावून घ्या. जर का तुमची आई अगोदर गेली असेल तर, म्हणजे सुवासिनी असताना गेली असेल तर त्या केळीला हळदी कुंकू लावू शकता. त्या केळीवर देखील आपल्याला एक छोटा करा ठेवायचा आहे, म्हणजे एक छोटे मातीचे बोळके. पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की करा कधी पूजायचा आणि केळी कधी पूजायचे. तर बघा, करा वडील जर हयात नसतील तर तुम्हाला करा पूजायचा आहे. केळी कधी पूजायची तर केळी आई हयात नसेल तर केळी पुजतात. आणि दोन्हीही म्हणजेच आई वडील दोन्हीही हयात नसतील तर केळी आणि करा दोन्हीही पूजावा लागतो. तर ही झाली केळी आणि करा कसा पूजायचा ते. आणि ताटामध्ये तुम्हाला पुढे शिदा घ्यायचा, म्हणजेच काय तर तांदूळ, गव्हाचे पीठ, गूळ, तेल, डाळ आणि आंबा घ्यायचा. त्याचा नैवेद्य म्हणून त्या केळी किंवा करा म्हणून आपण पितरांना पूजले आहे त्यांना तो नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. तो शिदा पुन्हा गरजूंना द्या, नाहीतर एखाद्या ब्राह्मणाला द्या. आणि शेवटी म्हणजे घरात तुम्ही जो नैवेद्य केलेला असेल, पुरणपोळी, भात, आमटी, भजी, कुरवडी यांचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर मित्रमैत्रिणींनो, माहिती आवडली तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आणि नंतर पितरांना प्रार्थना करायची आहे, हे माझ्या पूर्वजांनो, मी तुमचे आहे आणि तुम्ही माझे आहात. माझ्या हातून तुमच्या सेवेत जर काय कमी झाले असेल तर मला व माझ्या कुटुंबाला क्षमा करा, कारण आम्ही तुमचेच आहोत, अशी प्रार्थना करा. एखादा मंत्र येत असेल तर मंत्र म्हणा, नाही तर पितृस्तोत्र वाचा किंवा यूट्यूबला लावून मनोभावे ते ऐका. तर मित्रमैत्रिणींनो, ही माहिती आवडली तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.